Hi everyone, I am Shweta Maske. आजचा जो ब्लॉग आहे तो खूप मस्त ब्लॉग असणार आहे. सॅटर्डे संडे पाहून आम्ही सर्व फ्रेंड्स निघालो आहोत एन्जॉय करायला. एन्जॉय करायला म्हणजे नेमकी कुठे हे तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग पाहिल्यानंतर समजेलच. आम्ही आता पोहोचलेलो आहोत लोकेशनला. तिथे स्वरांश तुम्हाला हाय करतोय. मी स्वरांशला नाव विचारते, नाव काय, तर स्वरांश सांगतोय स्वरांश स्वरांश, असंच रिपीट होत होतं. आणि बाकीचे जे मेंबर्स होते त्यांची आम्ही वेट करत होतो. मी, अश्विनी आणि स्वरांश आधी पोहोचलेलो. तर छान इथे आम्ही स्वरांशशी गप्पा गोष्टी केलो. अश्विनी होती, तर मी स्वरांशला विचारले, इथे तू कुठे चाललो आहे आपण? तर स्वरांश सांगत होता की आपण चाललो आहे हुरडा खायला. स्टार्टिंगला तर तो असंच बोलला हुरडा प्यायला, ते त्याला नाही समजलं तितकं पण, बट नंतर ना तो सांगितला हुरडा खायला, तर खूप मज्जा येते. तो सर्वांना हाय सोलापूरकर म्हणत होता. आता आता पाहूया की बाकीचे मेंबर्स केव्हा येतात. स्वरांशी मज्जा मस्ती चालू होती. हा ब्लॉग खरंच खूप एन्जॉयमेंटचा आहे. आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलेला आहे दिवसभर. आम्ही सकाळी निघालो होतो जवळपास 10:30-11 वाजता, पण तसं लेटच झालं. आमचं लवकर प्लॅन होता आणि आम्ही सर्व मेंबर्स आल्यानंतर एक्झॅक्ट लोकेशनला पोहोचलेलो आहोत. आणि इथं सर्व मेंबर्स तुम्ही फ्रेंड्स पाहू शकता, सर्वजण आलेले आहेत. आणि आल्या आल्या पाहतो तर काय एका कोणत्या तरी स्कूलचा इथे त्यांची ट्रिप आलेली. तर ह्या सृष्टीताई आहेत, त्या सगळेजण हाय हॅलो करत होतो आम्ही. मग त्यांना सांगितलं ब्लॉग करते. आणि इतकं ऊन होतं सिरियसली, आम्हाला 2-2:30 वाजले तिथे जायला लोकेशनला. आम्ही गेलो होतो सिनाईला हुरडा पार्टी करायला. तर आमचा दिवस आता मस्त इथे ॲडव्हेंचरमध्ये एन्जॉय होणार होता. तुम्हाला मी सांगणारच आहे आजचा दिवस आमचा कसा जातोय. तर अश्विनी मागे राहिलेली, अश्विनीला विचारत होतो काय राहिलं, ती फोनवर बोलत होती थोडंसं. तर इथे एंट्री होती मेन, लिहिलेलं सुस्वागतम welcome सिनाईचं ॲग्रो टुरिझमचं होतं इथे. इथे मॅनेजर वगैरे होता, जे आपण आपली बुकिंग वगैरे आहे तिथे पाहणी केली जाते. त्याच्यानंतर ना आम्ही आतमध्ये एंट्री केली. हुरडा पार्टी इथं मस्त आमचे ग्रुप बसलेला आणि हे सर्वजण टीचर्स आहेत. मी तर तुम्हाला माहीतच आहे, आपलं तर बिझनेस आहे आणि अश्विनी तर खूप मोठं काम करते, जे काही आहे ते बच्चा पार्टीला सांभाळायचं. तर असा काही हुरडा होता, तर आम्ही मस्त हुरडा एन्जॉय केला. आणि हुरड्यासोबत आम्हाला इथे भेटलेली होती पेरू, फ्रूटमध्ये पेरू होतं, प्लस शेंगाची चटणी, फरसण, गूळ असं काही होतं. इथलं ताक बिलकुल छान नव्हतं, खराब होतं ताक. आम्हाला ताक नाही आवडला. जो मठ्ठा होता खूप खराब होता मठ्ठा, बाकीचं तर ठीक होतं. आणि असं आम्ही छान चिंचाच्या झाडाखाली बसून हा हुरडा एन्जॉय केलेला आहे. इतका मोठा झाड होतं, इतकं मोठं झाड होतं. आणि मस्त आमचं हुरडा खाऊन झाल्यानंतर ना आम्ही ॲडव्हेंचर एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहोत. इथे छान अश्विनी ए ना सॉन्ग चालू झालेलं होतं. तर इथं मस्त अश्विनी डान्स करत होती, सर्वजण डान्स करत होते, मी त्यांचे व्हिडिओ घेत होते. आणि स्वरांशमध्येच अडकून बसलेले होतं यांच्यामध्ये, <laughs> रडत होता बिचारा तो. त्याच्यानंतर स्वरांशला मी खाली घेतले. इथे ॲडव्हेंचर चालू होते आणि खरं तर हे बच्चा पार्टीसाठी होतं, बट आम्ही एन्जॉय केला, कारण दिल तो बच्चा आहे शेवटी. Age is no matter, age just a number. But तुमच्या जर मनामध्ये जर बालपण असेल तर तुम्ही नक्कीच तुमचं बालपण केव्हाही कोणत्याही वयात एन्जॉय करू शकताय. तर वयाने मोठे होण्यापेक्षा तुम्ही मनाने मोठं होणं गरजेचं आहे. मन आपलं हे छोटंच असतं, त्याला जबरदस्ती मोठं करायच्या भानगडीत पडू नका. तर बरेच ॲडव्हेंचर्स होते. आम्हाला तर खूप भीती वाटत होती. भीती याची वाटत होती की आमच्या वजनाने तुटून तर जाणार नाही ना, बट तसं काही झालं नाही. त्यांनी छान सिक्युरिटी घेतलेली होती सगळ्या गोष्टीची. लहान मोठे सर्वजण एन्जॉय करू शकत होते. असेच ॲडव्हेंचर्स होते आणि असेच आम्ही घेतलेले आहे, एन्जॉय केलेले आहेत. तर तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही पण असं कधी करताय का ॲडव्हेंचर्स प्लॅन? आणि सॅटर्डे संडे तुमच्या बेबींसोबत कधी तुम्ही प्लॅन करताय का? जर तुम्हाला सोलापूरमध्ये जवळपास जायचं असेल तर सिनाई छान आहे, तुमची हुरडा पार्टी पण होऊन जाईल आणि मस्त तुमचे ॲडव्हेंचर्स पण होतील आणि बच्चे तर खूप खुश होतात. त्याच्यानंतर ना हे आम्ही राईड करत होते, ॲडव्हेंचर्स एन्जॉय करत होतो. त्याच्यानंतर ना जी ट्रेन आहे, ज्या पुढे तुम्हाला व्हिडिओ दिसेलच, त्या ट्रेनमध्ये बसायचं होतं सर्वांना. छोटी ट्रेन होती बच्चा पार्टीची, बट आमचीही इच्छा झालेली होती, आम्हीही बसणार होतो. तर आम्ही अशा सिच्युएशनमध्ये अडकलेले होतो की आम्हाला इथून पळता पण येत नव्हतं, चालता पण येत नव्हतं, ते आम्हाला ॲडव्हेंचर कंप्लीट करावंच लागत होतं. तर कम्प्लिटली कसं कसं आम्ही ॲडव्हेंचर्स कंप्लीट केले आणि इथून आम्हाला जायचं होतं, आम्हाला ट्रेनमध्ये बसायची होती. हे तर पाहू शकताय कसं आहे ॲडव्हेंचर्स. नक्कीच तुम्ही जाऊन व्हिजिट करा इथे आणि खूप मज्जा येते. आणि फायनली इथं बसलो आहे आम्ही ट्रेनमध्ये. ह्या तुम्ही बघू शकता, आम्ही पूर्ण हे जे ग्राउंड आहे एरिया, आम्ही सर्व ह्या ट्रेनमध्ये बसून पाहिलेलं आहे. आम्हाला तर खूप एन्जॉय केला आम्ही. लहानपणी पण बसायला भेटलं नाही याच्यामध्ये, छोट्या ट्रेनमध्ये, कारण की तेव्हा काही अशा काही गोष्टी जास्त नव्हत्या, अभ्यासच होतं, त्याच्यामुळे एन्जॉय करायला तितकं जास्त नाही. आणि खेळायचो तर आपण मैदानी काही गोष्टी, जे गेम असतात मैदानी, त्याच गोष्टी एन्जॉय केल्या जात होते, पण अशा काही नाही.
फर्स्ट टाईम एन्जॉय केले, मस्त झालं. पण उन्हामध्ये होतं, त्याच्यामुळे थोडीशी त्रास होत होती आणि कॅप कॅरी केली होती, त्याच्यामुळे कोणाला प्रॉब्लेम आले नाही. बरेच जणांनी कॅप वेअर केलेली होती. आणि उन्हाने बघा तुम्ही पूर्ण चिक कसे झालेले आहेत, रेड रेड दिसतोय चेहरा पूर्ण. आणि असं काही स्टेअरिंग होती समोर आणि जे साईडला जे वातावरण होते ते खूप सुंदर होतं. इतकं मोठं ग्राउंड होतं, खूप मोठं ग्राउंड होतं, खूप छान वाटलं. नारळाची झाडी होती साईडनं, जिथे बघेल तिथे हिरवगार हिरवगार दिसत होतं. तसं पण आता उन्हाळा चालू होतं आहे, आता ऊन कडाक्याची ऊन आपल्याला स्टार्ट होणार आहे. सोलापूरकरांना तर माहितीच आहे की ऊन किती आहे सोलापूरमध्ये. तर स्वरांशी माझी मैत्री छान जमलेली आहे. स्वरांश खूप छान, स्वरांश आणि तोशू पुढे बसलेले तुम्ही दिसते की तोशू पण खूप क्यूट मुलगी आहे, खूप छान. तोशूची माझी सेकंड टाईम भेट झाली ह्यावेळेस. आधी पण आम्ही भेटलेलो की स्वरांशच्या बोरनांमध्ये तिथं बघितलं आणि तोशू तिथे बनली होती श्रीवल्ली आणि स्वरांश बनला होता पुष्पा, तो पण खूप छान दिसत होते. आणि आम्ही फायनली आता फिरतोय फिरतोय, आता बास झालेला, आता नेक्स्ट काय करायचं हे आमच्या डोक्यात प्लॅन होतं. आम्ही फुल टू पैसा वसूल एन्जॉय झाला आमचा. तुम्ही बघू शकता स्माईल, याच्यावरून तर तुम्हाला अंदाज लागलेलाच असेल की आम्ही नक्कीच एन्जॉय करतोय. इतकं ऊन आहे, उन्हाने त्रास होतोय तरीसुद्धा आम्ही एन्जॉय करतोय, नाही थांबत आम्ही बिलकुल पण. छान स्टेअरिंग, जसं की रिअल आम्ही ह्याच्यामध्ये बसलोय एखाद्या गाडीमध्ये, तसं मी करत होते. मला तर खूप मजा येत होती आणि छान मी गोल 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 फिरवत होते. तर थांबायची गाडी जसं की माझ्या हातामध्येच कंट्रोल आहे त्याप्रमाणेच मी करत होते, बट मज्जा येत होती. एनिवे एन्जॉय तर केलंच पाहिजे, आपण ज्या गोष्टीसाठी गेलो त्या गोष्टी तर होणे फार गरजेचं आहे. तर खरंच एन्जॉय केला, कारण वरच्या मनाने नाही तर आपल्या मनापासून एन्जॉय करायचं झालं तरच आपण एन्जॉय करू शकतो. आणि मस्त एन्जॉय केलो. सकाळी आम्ही 10:30-11 वाजता गेलो होतो, तरी पण इथे 3-3:30 वाजले होते, तरी पण आम्ही एन्जॉय करायचं काही सोडत नव्हतो. आम्हाला टाईमचा काय अंदाजा नव्हता, मस्त एन्जॉय करत होतो आणि खरंच खूप भारी एन्जॉय झाला आहे आमचा. आणि मस्त खूप सारे ॲडव्हेंचर्स होते आणि बरेच ॲडव्हेंचर्स आम्ही एन्जॉय केलो. आणि ट्रेनचं झाल्यानंतर आम्ही बोटीत बसलो. बोटीमध्ये छान बसल्यानंतर ना आम्हाला इथे डक दिसलेले, खूप सुंदर थोडासा मुमेंट होता. तितकं काय खोल पाणी नव्हतं, पण लेट्स एन्जॉयमेंटचा पार्ट होता तो. आणि आम्ही बच्चा पार्टीसोबत आम्ही पण एन्जॉय करायला बसलो होतो. पाणी काय तितकं काय स्वच्छ नव्हतं ते स्टोअर केलेला असल्यामुळे, पण जे दोन डक होते तेच त्या बोटीत बसल्यानंतर थोडीशी पाण्याची शोभा वाढत होते आणि तेच आम्ही पाहत होतो. मी जवळून क्लोजअप घेण्याचा प्रयत्न केला आहे, बट तितकं काय दिसत नव्हतं कॅमेरामध्ये, ऊन असल्यामुळे चमकत होतं. पण खूप सुंदर वाटलं ह्या डकला पाहून. त्यानंतर the next adventure is ready. जसं की आमचे ॲडव्हेंचर्स वाटच पाहत बसलेत. आम्ही अश्विनीने खूप एन्जॉय केला आणि ह्या ताई पण होत्या अजून एक. आम्ही जात तर होतो पण रिटर्न येत नव्हतो, रिटर्न जात नव्हतं. बघा तुम्ही, दिसतं तर आम्ही किती एन्जॉय करतोय. Let's may be सर्वांनी एन्जॉय करायला पाहिजे. आणि तसं तर आठवड्यातून एक दिवस आपण काढायलाच पाहिजे एन्जॉय करायला, पण तसं आपल्याला भेटत नाही एखादा दिवस आपल्याला एन्जॉय करायला. एक दिवस भेटतो आपल्याला संडेचा आणि तो पण आपण विचार करतो की आपल्याला झोप भेटत नाही, झोपायला पाहिजे. बट वन मंथमधून वन डे तर असं एन्जॉय करा, जसं की वन मंथचा कम्प्लीट तुमचा जो आळस आहे तो निघाला पाहिजे आणि कम्प्लीट रेस्ट पण तुम्ही केलं पाहिजे. असं काहीतरी एन्जॉय करा. आणि हे ॲडव्हेंचर्स लेकरांसाठी तर खूप छान आहे. जे तुमचे बच्चा पार्टी आहेत त्यांच्यासाठी आता असं वेगवेगळे ॲडव्हेंचर्स घेणं तुम्हाला खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचं शरीराचा एक व्यायाम पण होईल आणि त्यांचं माइंडसेट पण खुश राहतील ते. मग त्यामुळे अशा प्लेसला तुम्ही नक्की त्यांना घेऊन जा, त्यांना खूप बरं वाटेल. आणि प्लस आम्ही सगळेच ॲडव्हेंचर्स बऱ्यापैकी केलेले आहेत आणि उन्हामध्ये केस मोकळे सोडले होते, खूप त्रास होत होतं, बट तरी पण आम्ही तसंच एन्जॉय करत होतो. आमचं कामच आहे एन्जॉय करायचं, तुम्हाला तर माहीतच आहे. खूप दिवसानं ब्लॉग काढला आहे. I hope की सर्वांना खूप आवडेल. तर नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला कोणता पाहायला आवडेल किंवा कोणत्या विषयावरती पाहायला आवडेल मला हे नक्की सांगायला विसरू नका. हा ब्लॉग कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा तुम्ही. तसं तर थोडं शूजवरती अवघडच जात होतं इथं पाय ठेवायला, पण शूजवर होतं म्हणून कम्फर्टेबल पण वाटत होतं बहुतेक, कारण की विदाऊट शूज तर अनकम्फर्टेबल झालं असतं, पायाला त्रास झाला असता. मी शूज कुठेच काढलेले नाहीत, शूज कंपल्सरी ठेवलेले होते. इथं खूपच बॅलन्स अनकंट्रोल होत होता. तसंच पण टास्क कंप्लीट केला. जसं की आम्हाला फील होत होत होतं खतरो की खिलाडी, असं वाटत होतं की चुकून आम्ही खतरो की खिलाडीमध्ये तर नाही ना, असं वाटत होतं. छान छान ॲडव्हेंचर्स होते, खूप मस्त. मला असं वाटत होतं की अश्विनीच मला हलवते, मग त्याच्यामुळे माझा बॅलन्स जात आहे. <laughs> तिचा पण बॅलन्स गेला, इथे स्पेस जास्त होता.
मी नंतर ना अश्विनीला म्हटलं, आता तू कसं येते पाहू. तर इतक्या उन्हामध्ये आम्ही एन्जॉय करतोय. तर तुम्ही बघू शकता, रेड रेड झालेलो आहोत आम्ही. आमचे सगळे ॲडव्हेंचर्स कंप्लीट झाल्यानंतर आम्ही इथे लंच करायला. लंच कशाचं म्हणायचं, 5च वाजलेले. इथं सिनाईचं गोड लोणचं, तिखट लोणचं, आंब्याचं लोणचं, इतक्या लोणच्याचे प्रकार होते. मी पाहिला आणि म्हटलं आता व्हिडिओ घ्यायलाच पाहिजे. ह्या लोणच्याचा एक व्हिडिओ घेतला आणि आम्ही मस्त इथं जेवायला बसलोय. आणि इथं तोशू लिपस्टिक लावत होती, लिप टिंट होतं हे, ते थोडंसं लावत होते. आणि तुम्ही बघताय ती कशी लावते. आताचे बेबी खूप स्मार्ट आहेत. आणि जेवायला शिरा, राईस आणि चपाती होती, बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी. पण सर्व जेवण खूप थंड झालं होतं, 5 वाजले होते. आणि इथे एंट्रीला दोन मोठे मोठे हत्ती होते. आणि इथं वरती तुम्ही पाहू शकताय सिनाई MTDC, Sinai agro tourism, पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन इथं होते. आणि इथे शेतकरीचं थोडंसं हे पण दिलेलं आहे स्टॅच्यू. इथं सर्वजण बसून फोटोज घेत होते, व्हिडिओज घेत होते आणि सर्वांनी खूप एन्जॉय केला. खूप थकले होते आणि अक्षरशः ॲडव्हेंचर्स केल्यामुळे पाय खूप दुखत होते. व्हिडिओ कसा वाटला नक्की.